मला गाडी येऊ द्या.
माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय गौतम मामा माने साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. कमिटीच्या वतीने आदरणीय आबा आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
आणि क्वार्टर फायनल साठी सानवी बापूराव वाघमोडे तिरवंडी.
या मैदानामध्ये माळशिरस तालुका पंचायत समिती
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह mohitepatil दादा यांच्या शुभहस्ते फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. फायनलला तास क्रमांक एक. फायनलला तास क्रमांक एक वरती वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस. फायनलला तास क्रमांक दोन शर्जित श्रीराम पालवे सदाशिवनगर शिवम डेअरी फार्म दहेगाव. तास क्रमांक तीन वरती तुळजाभवानी प्रसन्न. तास क्रमांक चार वरती नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे. तास क्रमांक पाच वरती लालासाहेब पाटील धर्मपुरी. तास क्रमांक सहा वरती अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे. तास क्रमांक सात वरती त्रिलोकाचा धनी शिवशंभो प्रसन्न मामा बचे जुगलबंदी. आणि तास क्रमांक आठ वरती आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण माजी नगराध्यक्ष आकाश काका शीत माळशिरस. हा फायनलचा या ठिकाणी चिठ्ठ्या काढलेल्या आहेत तासासाठी. चला सर्व फायनलच्या बैलगाडी मालक फक्त पाच मिनिटाचा वेळ दिला जातोय. फायनलच्या बैलगाडी मालक पाच मिनिटाचा वेळ दिला जातोय. लगेच गाड्या झुकून येऊ द्या.
तालुक्यामधील सर्व बैलगाडी मालकांचा आम्ही शतशः ऋणी आहोत.
चला पहिल्यांदा सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफा.
सन्माननीय.
आठ गाड्या आठ गाड्यांचा रणसंग्राम होत होतोय. एक नंबरचा मानकरी, तीन लाख रुपयाचा मानकरी. हरियाणा मध्यम पर्याय.
राजा मजी टिटी आणि इकडं धन्य अतिशय सुंदर. ए पुन्हा चालेल बघा, हो घेतला
आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक, आपल्या सर्वांचं.
शर्यतीला जिवंत ठेवण्याचं काम केलं त्या महाराष्ट्रातल्या.